10 रुपयाला साडी एक. बघा, या पटापट, किती पाहिजे तेवढं घ्या. <laughs> 10 रुपयाच्या 10. बघा, या बघा 10 वाल्या साड्या. बघा, कोणाला गणपतीसाठी खरेदी करायची असेल तर या दुकानामध्ये या. सरस्वती. ती किती? 10 रुपये साडी. कुठल्या पण घ्या, 10 10 वाले. बघा. तर गाईज, बघू शकता, आता आम्ही साड्या घेतल्या, आमची शॉपिंग झाली. बघा, इथे दुकानातून, शगुनमधून रिक्षा केलाय. आता आम्ही चाललो शगुनमध्ये साड्या बघायला.
खावायला हे नाही, टाइम नाही.
रिक्षा केलं. सॉरी, साडी मी घेतली. कशी आहे? 50. तर घेतली, 10 रुपयाली बी नाही, 50. गुड मॉर्निंग फ्रेंड. तर आज आहे संकष्टी. संकष्टीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर चला, आता आज आम्ही चाललो साड्यांना. गणपती जवळ आल्यात, बघू कशा साड्या भेटतात. आमच्या इथं 10 दिवस गणपती आहेत. सर्व गणपतींना या. इथून तुम्हाला आमंत्रण करते सगळ्यांना, युट्यूब फॅमिलीला. तर बघता आता साड्या कशा भेटतात. आता मी, ताई, सविता, तेजू साड्या चालल्या. बघता कशा साड्या दुकानात भेटतात. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. चला बाय. तर गाईज, बघू शकता, ताई तयार झाले, पिवशी घेतले. बघा, साड्यांना जावला. <laughs> कधी साड्या जाणार आहेस गणपतींना? हा, 10 दिवस गणपती येतील, किती साड्या घेशील?
माझं 8 8.
8 8 3 म्हणजे दोन टाइम दोन साड्या ना, सकाळ संध्याकाळ.
11 दिवस आहेत. 12.
मग आता राहिल्या का ते?
12.
12. बघा गाईज, 12 साड्या घ्यायच्या ते. पिवशी बघा कशी घेतल्या मिठाईची. कुठलं नाव आहे तो?
नाश्ता आहे बघ ते.
नाश्ता आहे का त्याच्यात? आता नाश्ता आहे. चला बघू आता ताई किती साड्या घेते, तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये.
माझी माझ्या बघायला चालल्यास का तुमची?
सगळ्यांच्या. कोण का तिच्यात आहे?
हा मग मग काय ते नाव यादी तयार केली ना म्हणा माझ्या माझे
सगळी सगळी तयार. सविता तयार झालं ते बघ. सविता रेडी झालंय. चल चल, कधीपासून भाकऱ्या भाजल्या 30.
कसे नाही
चला. तर गाईज, बघ शकता सविता कशी तयार झाले. बॅग बघा किती मोठी साड्यांना.
पहिल्यांदाच निघल्या.
भाकऱ्या बुजून 15 साड्या.
साड्या घ्या 15.
10 दिवस गणपती तीन तर 15 साड्या घेईन. दिवसाला दोन का एक? मागली का दोन, नाही तर एक. बघा आता सविता किती साड्या घेते दाखवतोय. माझ्या पण दाखवते, त्यांच्या नाही, सगळ्यांच्या. चला.
15 15.
15 बोलतो बाबा बाबा. बघू आता का ते घेते. 15 घेते का दोन घेते?
15.
चला मग बघू बघू पहिल्या साड्या कशा ते नवीन डिझाईन आले का.
10 दिवस साड्या. चांगल्या असल्या तर 15, चांगल्या नसल्या तर मग 5.
हां, 5. बघू चला. बघू शकता तेजू पण आली, रेडी झालंय साड्या घ्यायला. बघू किती साड्या घेते तेजू. 10 दिवस गणपती येतील. किती घेशील?
भावीच्या साड्या घालायच्या ना गणपतीला.
एकच? तिला आता भाभी साड्या आहे तुझ्याकडे राहतील, भाभी तुझ्या नाही, माझ्याकडं पण नाही. तेजू वाहतील.
भावाच आम्ही आल्या भावीच्या साड्या घालायच्या.
मग तेजू एकच साडी घेणार आहे पहिल्या दिवसासाठी.
हो पिरलं मी नाही भावासून दिलेलं.
<laughs> आमच्या साड्यात नाही पैसे खपलं.
गणपतीलाच घालायचं.
हा, चला बघू आता साड्या किती घेतात. तर गाईज बघा, आम्ही तयार झालो, सगळे जणी साड्याला चालल्या. चला.
तर गाईज बघू शकता, आम्ही ओला बुकिंग केलंय. आता ताई, तेजू, सविता सगळी गाडीमध्ये बसतात. ओला गाडीमध्ये चाललो, बुकिंग केले. चला.
कुठे कल्याण जायचं ना?
हां.
कल्याण जायचं.
चला, आता आम्ही चाललो. कुठं चाललो सविता?
बोंबोली.
माहिती आहे का? नाही.
ताईने तर ताईचे माग माग.
ताईचे माग माग.
मावशीची दररोज जात देसाई माहिती आहे.
देसाई माहिती आहे. चला.
गाडी कॅन्सल करायला लागेल. कारण मग मी यांना नेऊ का बोलतात मागं.
कोण? तर गाईज बघू शकता, ही टॉवर किती मोठी आहे बघा, वरून तर खालपर्यंत. आणि इथं दुकान आहे सरस्वती. तर आम्हाला ओलावाल्याने इथं उतरले, आम्ही चालत चालत चालल्या दुकानाजवळ आला दुकान बघा. तर गाईज बघा, आता आम्ही चालत चालत चालल्या, ओलावाल्याने मग तिथंच उतरला. लोकेशन संपला तुमचा बोलताय. त्याला सांगते पुढं न्या ना मला, पैसे एक्स्ट्रा देते. नाही बोलतो संपला. आता 5 मिनिटं आम्हाला चालायला लागतंय दुकानापर्यंत. तर गाईज बघू शकता, आता सरस्वती दुकान मार्केट आलंय. इथं साड्यांचं दुकान आहे. आम्ही आलोय बघा, ताईबी, तेजू, सविता, साड्यांचं दुकान. आता बघतो कशा साड्या आहेत, चांगल्या असतील तर घेऊ, नाहीतर घेणार नाही. चला साड्या बघू. हे बघा साड्या, साड्यांचं दुकान. सेल लागले वाटतं ना. सरस्वती टेक्निशियन मार्केट, होलसेल साडी गोडाऊन. बघा पत्ता. या साड्या 10 रुपये, 10 रुपयाला साडी, 10 रुपयामध्ये साडी भेटल बघा. सुख स्वागतम, सिंगल साडी मिळेल. बघे तेजू इथं बोले. आता तेजू तुम्हाला माहिती दाखवते साडी कितीला भेटल. तेजू साडी कितीला भेटल? तिथं 10 रुपयाला साडी एक. बघा या पटापट, किती पाहिजे तेवढं घ्या. <laughs> 10 रुपये ते 10. बघा. चला आता आतमध्ये आपण जाऊ. सिंगल साडी मिळेल. सुखस्वागतम, सिंगल साडी. हे साडीचं दुकान आहे. पूर्ण साडीचं दुकान. ताईसर गेले आतमध्ये.
बघा साड्या. 10 रुपयाला साडी विचार. आता 10वाली साडी विचारतोय तेजू त्याला. बघा दाखवतोय. ती बघ 10 रुपयाली. ती बघा 10वाली साडी दाखवते जो. 30 रुपये, 35. ही 35वाली साडी आहे. 10वाली बारला लिहिलंय ना बोर्डावर. ही 35वाली, 10वाली बघू आपण पुढं. हे बघा किती साडी पाहिजे तशा घेऊन तशा साड्या आहेत. सरस्वती दुकान हे बघा. तर बघतो आम्हाला कशा साड्या भेटतात साड्या. चला आता आपण बघूया चांगल्या डिझाईनच्या भेटतात का बघू. ते जुनी चिरला का 10वाली साडी दाखव त्याला. हा नाही, 10 रुपयावाली साडी त्या लिहिलंय. 10वाली आहे ना साडी. तर बघ हाय 35वाली बी नाही, 10वाली पण नाही. दाखवील बघ आता. चल दाखवते तुला. चला आता आम्हाला 10वाली साडी दाखवते. जरा कॉमेडी पण झाली पाहिजे ना. 10वाली साडी आहे का? 35वाली तर दाखवली. बघू आता सविताला दाखवतोय. जा बघू सविता घेतोय का ती 10वाल्या साड्या. <laughs> घे ना. या बघा या 10वाल्या
मगाची बाली.
घे ना. 4-5 जे तर 10 रुपयांत मिळतंय स्वस्त. बघ ना चॉईस कर चला. हे बघा 10वाल्या साड्या आहेत मस्त मस्त. चॉईस करा कुठल्या पण. ही रसल इथं बाहेर आहे. ही 50वाली साडी आहे बघा गाईज. या बघा 10वाल्या साड्या बघा. कोणाला गणपतीसाठी खरेदी करायची असेल तर या दुकानामध्ये या. सरस्वती. ती किती? 10 रुपये साडी. कुठल्या पण घ्या 10-10वाल्या. बघा मस्त ही 50वाली साडी आहे. तर बघा मला तर आवडली. बघा 10-10 रुपयाला साड्या पाहिजे तेवढ्या आहेत. काय सेल लावलंय ना? कधीपासून? गणपतीसाठी लावले. 1 जूनपासून. बघा गर्दी पडले बघा साड्यांना. चला मी एक घेते, मला आवडली 50वाली. बरी वाटते 50वाली. तर बघू आता सवितानं तेजू कुठली घेते साडी. आवडले का? ही आवडली तुला? बघता मला ही बघ 50वाली आवडली.
नाही, अलग अलग रेंज आहे.
मस्त आहे, कलर पण मस्त आहे. सविता 50वाली घेतली मी. मस्त आहे ना मग 50वाली मी घेतली.
10वाला बिन मस्त तीन. हो, त्यांचा धंदा वेळ येतील सगळी न्यावाला. मग हाय तो हाय 50 10 ना. यूट्यूबला टाकू ना, यूट्यूब चॅनल आहे. हां, साड्या न्यावाला येतील ना मग बघून. टाक सांगताय सविता. हा, मग टेकतंय मस्त साड्या बघ गोडाऊन मॅचिंग साड्या. रुस पंचमीला पहिल्या दिवशी नेसायला एकसारख्या साड्या भेटतील. त्या बघा किती रुस पंचमीला साड्या बघ एकसारख्या. ही बघ 15 ऑगस्टची साडी. 15 ऑगस्ट गेला आता. मस्त आहे झेंड्याची बघा 15 ऑगस्टची साडी. पण आम्ही लेट आलो. आजची तारीख किती? 22. पहिला आलोच तर भेटलीच ते आपल्याला ना. तर बघू आता आम्ही चॉईस करतो सगळी साड्या. तर गाईज बघतो आता मी साड्या चॉईस करतो कशा पसंत येतात. चला कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. तुम्हाला साड्या दाखवून चांगल्या चांगल्या साड्या दाखवू, भारीवाल्या पण दाखवू, साध्या पण दाखवू. तुम्ही साड्या बघा. सॉरी साडी मी घेतली. कशी आहे? 50. तर नाही घेतली, 10 रुपयाली बी नाही. 50. ती मी घेतली. जे मस्त आहे कपडा बघ, ती माझी आहे. दे, ती मी घेतल्या. आता ताई पण बघते 50वाली, तेजू बघते 50वाली. ती जे 50 50. ताई 50वाल्या साड्या बघताना आता त्यांनी कालो की मी इथून दाखवतोय तुम्हाला, उजेर येते बघा. बघा आता चॉईस करताना तेजून ताई. तेजून घेतली ती. हा, 35वाली घेतलीस मग? ही 35वाली आहे. ती भाभी घेते 35वाली. 35वाली वाटतं ती. ती घेते का तेजू 50वाले? तेजू घेते 50वाली एक, मी एक घेतली. 10, 35, 50. ही 30 रुपये, 35 रुपये. बघा मस्त टिकल्यांच्या तीन 50 50च्या साड्या बघा ना. कपडा बी मस्त आहे ना. हा कपडा कुठला तरी घाल मॅचिंग ब्लाऊज कला शिवतं असेल ना. ताईन दिले तो गोल्डन घोड्याची बघते बघते. चला मला बघून दे, साड्या घेतील सगळं संपवतील, मला भेटणार नाही. मला घेऊन दे एक तर भेटले. तर गाईज बघू शकता इथं काठपदराच्या साड्या किती भारी भारी आहेत बघा गणपतीसाठी. पहिल्या दिवशी नेसायला किती भारी साड्या आहेत काठपदराच्या. सविता बघते, सविता बघू. ते नरम आहे, ते नरम आहे काठपदर साडी. इथं पण आहेत बघा.
तसे एकशे एक डिझाईन आहे. तर गिराक येतील अजून. बघा, भारी भारी साड्या. तर बघा कशा साड्या भारी भारी आहेत. सविताने आता एक घेतली काठपदराची, अजून घेते ती भातान. सविता, दाखव कुठली घेतलीस ती. बा, एक चॉईस केलं, अजून बघते, चॉईस करते. ताईने तेजू पण आली चॉईस करायला. हे तिने काठपदराचे घेतले सविताने. तुम्ही जाता बघते अजून बघता. तर गाईज, आम्हाला साड्या पसंत नाही आल्या इथं, चांगल्या नाही साड्या, थर्ड क्लास साड्या, तर येऊ पण नका. आता आम्ही दुसऱ्या साड्या बघताव. शृंगारमध्ये जाता भिवंडीला, कल्याण. बघा रिक्षा बघता ठरवतात किती किती. 300 रुपये सांगतात भिवंडीला जायला कल्याणला. चौकीचं तो 400 रुपये बोलतोय, पण 300 रुपये केलं. बघा नाही बोलतोय. तिथून चाललो आम्ही. इथून साड्या नाही घेतल्या, पसंतच नाही. सरस्वती एक पण नाही चांगली. जुना स्टॉक आहे जुना, नवीन स्टॉक नाही ना ग? स्टॉक जुना आहे ना तेजू?
ओलाचे किती होतात?
बघा जुना आहे.
स्टॉक आहे म्हणून घेत ना. ओलाचे किती?
दुसरीकडे चाललो भिवंडीला, कल्याण भिवंडी, शृंगार, शगुन शगुन
भिवंडी. माग आहे माग.
शगुन मार्केटमध्ये चाललो. चला आता तुम्हाला तिथला दाखवतोय, तिथला दाखवतो. चला आता आम्ही रिक्षामध्ये बसलो. गाई बघा आता आम्ही चाललो चौघी जणी. मी आता मान्य बसले बघ कसे बसले आणि खाते बा. उपास आहे, खिचडी दाखव मग. खिचडी घरून आणलंय बनवून. उपास आहे संकष्टी डब्यान.
शेंगा खातात.
तर चला आता आम्ही रिक्षा केलाय. आता आम्ही चाललो शगुनमध्ये साड्या बघायला.
खावायला हे नाही, टाइम नाही.
रिक्षा केली
आणि भिवंडी जवळ आहे तरी आवरा पैसे येतात.
तर बघा रिक्षा. हा जवळ आहे, जवळ आहे बोलतो.
मग
बघू ना, 1:45 वाजले, किती वाजता काय.
20 मिनिट.
हा, तर गाईज आता आम्ही CNG भरायला थांबल्या. एक माते एक आहे बघा फोटो एक राईचा. हा रिक्षा केले आम्ही, 400 रुपये घेतलं आमचं. सरस्वतीमधून शगूमध्ये जायचं. आता CNG भरते तिथं. आता इथे दोघी बाता करतात. काय बाता करतात काय माहिती. जापतात काय ग जापतास? काय चाललंय?
संध्याकाळची ऑर्डर आहे बा.
बाबाईला भाकरीची ऑर्डर आहे. जावं का शिजल उपासाचा संकष्टीचा पास होता. ताई उतरा नाही, CNG भरताना तर भरली झाली भरून. चला एकविरा माते की जय. चला एकविरा माते की जय.
पडली बिडली तर मला या बोलते भाकरे पण वाजत.
तर आम्ही साड्याच्या दुकानात आलो. बघा उतरलो, रिक्षा हा चालला. आता चाललो साड्या बघायला. कुठल्या दुकानात चांगल्या भेटतात बघता. चला कंटिन्यू ब्लॉग बघा.
तर गाईज बघू शकता शगुन साड्यांचं दुकान होलसेल. आता या दुकानामध्ये जातो आम्ही. मार्केट तर कुठल्या दुकानात जाताना बघता, भरपूर दुकान आहे तिथं साड्यांचा, 4-5 दुकान आहे तिथं. तर या दुकानामध्ये जाताना त्या आद्यशक्ती साड्यांचं दुकान आहे मोठा. चला जाऊया. तर गाईज बघू शकता किती साड्यांचं मार्केट मोठं आहे दुकान. बघा फुल होलसेल दुकान आहे, पूर्ण होलसेल. तर गाईज बघू शकता साड्या किती भारी भारी. किती वाले आहेत? किती वाले आहेत?
ते कॅटलॉग कुठला? 450.
4.5.
450.
कॅटलॉग पीस आहेत 450, 350. मग ताई बघताय
बघा ना, हँड ना.
बघा,
हे नवीन पॅटर्न
त्याला गोंडवाला पाहिजे <laughs> साड्या. इथं पण मस्त आहे बघा, पूर्ण साड्यांचं दुकान आहे, फुल होलसेल आहे, पूर्ण होलसेल दुकान आहे. पाहिजे ते व्हेरायटी क्वालिटी.
जर असं म्हणजे बॉर्डर असलं तरी चालेल.
हा दुकान आहे, साड्या दाखवतो.
हे 250 वाले. उलटा आला का काय?
तर बघा ताईला पसंत पडले साडी, कितीला आहे बघते. गोडाऊन साड्यांचा माल. तर गाईज बघू शकता आता नवीन पॅटर्न आहेत बोलतं बघा, खोलून दाखवतो. तर गाईज बघा आता 2 साड्या घेतल्या सविताने दुकानातून, ताईने पण घेतल्या. 1300 भारीवाल्या, दाखवू नको सरप्राईज. या दुकानातून घेतल्या 2 साड्या. आता दुसऱ्या दुकानात चाललो आम्ही. ताई बिल बनवतोय, ताई बिल बनवते इथे. ताईचे पण झाल्या, ऑनलाईन करतोय, सगळं झालं. का शक्ती इथून साड्या घेतल्या आम्ही. आता आम्ही चाललो सुरत टेक्निशियन होलसेल. चला आता हे साड्या घेतील का काय करतील बाबा बाबा. चला बघा दुकान साड्यांचा फुल गर्दी.
खूप शगुन. आता आम्ही तर चाललो होलसेल साडी मिल्क डेपो. चला आता इथं बघतो साड्या आम्ही कशा भेटतात. इथून तिथं, तिथून इथं खूप दुकानात इथं साड्यांचा. हे बघा, आता आम्ही खरेदी करतो साड्या. चला, हे बघा साड्या आणि साड्यांचा मार्केट. साड्या या मस्त ते. आता सविता बघतो साड्या. केजी मस्त मस्त व्हेरायटी आहे. 250, 200 पाहिजे ते. तर गाईज बघा, 700 800ला साड्या. हे बघा, 600 किती? 660. बघा, 660ला पॅटर्न आहे, मस्त आहे. हे बघा, मस्त मस्त पॅटर्न आहे ते. हे बघ, हे पण मस्त आहे.
मस्त.
तर गाईज बघ किती साड्या आता इथं काढल्या. 200वाली, 300. तर गाईज बघू शकता, आता आम्ही साड्या घेतल्या, आमची शॉपिंग झाली बघा इथे दुकानातून, शगुनमधून. तर आता आम्ही चाललो घरी, 4:30 वाजलं. चला आता आम्ही निघतो. कोणा साड्या पाहिजे असेल तर या शगुन, खूप शोभन. चला जायचं. ओला बुक केला आईला, ओला आली, ओला आला का बघा. चला काय, आता आम्ही चाललो. तर आम्ही फायनल साड्या घेतल्या. तेजूने पण घेतल्या, ताईने घेतल्या, सविताने पण घेतल्या. आता आम्ही चाललो. संध्याकाळ झाली, 5 वाजता आलं. चला आता जाऊया. आमची ओला गाडी आली आहे, तर सगळं सामान टाकते. गाडी बघा कशी आहे. हे सामान टाकलंस का? टाक बेस, चल मग. चला आता आम्ही निघतो. ताई तिथं घेते पाणी. आता आम्ही चाललो. चला बाय.
तर काय सर, आज आपण संपला आणि आज मम्मीने ब्लॉग काढलेला कुठला?
साड्यांचा, साड्या नाही.
कशाला?
गणपती आले जवळ, 10 दिवस गणपती आहेत म्हणून.
कुठे घेताय?
कल्याण भिवंडी शृंगार दुकानाचा, शगुन शृंगार शगुन.
का? तर चला, आज ब्लॉग आपण इथं संपला आणि अगर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका. साठी बस एवढा. Thank you.